आणि आता बातमी जय महाराष्ट्रच्या एक्सक्लुझिव्हची. उद्या केवळ 3 जणांचा शपथविधी होणार. मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्र्यांचाच शपथविधी होणार. जय महाराष्ट्रच्या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालंय. केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणींनी हे शिक्कामोर्तब केलंय. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये महायुतीचा दिमाखदार सोहळा उद्या संध्याकाळी संपन्न होतोय. या सोहळ्याला केवळ मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री अशा केवळ 3 जणांचा शपथविधी पार पडणार आहे. ही बातमी जय महाराष्ट्रनं सोमवारी ब्रेक केली होती, ज्यावर आज बुधवारी केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणींनी शिक्कामोर्तब केलंय.
वृषाली, केवळ मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचीच शपथविधी होणार अशी माहिती समोर येते आहे.
नक्कीच आपल्याला जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार केवळ मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री अशा केवळ 3 जणांचा शपथविधी हा खरं तर होणार आहे. आपण पाहिलेलं आहे की ज्या पद्धतीनं आझाद मैदानावर एक ग्रँड सेलिब्रेशन होणार आहे, मोठ्या प्रमाणावर साधारणतः 30 ते 40 हजार जनसमुदाय तिकडे उपस्थित राहू शकेल, त्यासाठी म्हणून अरेंजमेंट चालू आहे. आपण पाहिलं आहे की भाजपचे अनेक नेते जे आहेत त्यांनी तिथे जाऊन पाहणी देखील केलेली आहे. मात्र आपल्याला जी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार केवळ मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचाच त्या ठिकाणी शपथविधी होणार आहे. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित असणार आहे. भाजपचे वरिष्ठ नेते दिल्लीतले उपस्थित असणार आहेत आणि त्यामुळे बाकी मंत्र्यांचा शपथविधी या ठिकाणी होणार नाही अशी आपल्याला माहिती मिळते. आणि केवळ आणि केवळ 3 पक्षांचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचाच या ठिकाणी शपथविधी होणार असल्याची माहिती आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी कळवली आहे.